माझं नाव अतुल भीमराव राठोड, राहणार यमातांडा, भातंबरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. अं, शुक्रवारच्या संध्याकाळी म्हणजे चौदा तारखेला मला बेदम मारहाण केली आमच्या गावातल्या लोकांनी. की बाबा इथून उठून जातो, तुझं काही संबंध नाही या जागेवर. मला जीव मारायचा प्रयत्न केले. मला खाली अं, मारून, चक्कर येईपर्यंत मारून, पायावर उभारून, मागून धरून रॉड मग तोंड तोंडात खुपसण्यात आलेलं होतं. माझ्या तोंडात असं रॉड म्हणजे मारून हे जसे दात पडलेत माझ्या पुढचे साईडचे, सात आठ दात पडलेले आहे इथे. आणि मोठ्या प्रमाणात माझा अन्याय झाले, माझ्या घरच्यांना पण मारले.
मारणारे कुठले?
मारणारे आमच्या शेजारी जायचे.
काय नाव आहे तुमचं?
पोपट शोभा राठोड, अक्षय पोपट राठोड, अनिकेत पोपट राठोड, अं, संगीता पोपट राठोड, जमाबाई पोपट राठोड, ताराबाई.
आणि कशामुळे तुमची भांडण झाली?
काय नाही बाबा साहेब, मी करून खाणार माणूस आहे. भांडणाचं काही कारण नाहीये. आम्ही आमच्या कुटुंबाच्या सहकुशीनं आम्ही कमवून खात आहोत, काम करून खात आहोत. तरी ह्यांनी आमच्या विनाकारण दखल देऊन रोज उठणे, दारू पिणे, शिवेगाळ करणे, तिकडून तिकडून जाणे. लेडीज आमच्या घरी पण लेडीज वगैरे असते, ते हे इकडं तिकडे तोंड करून उठणे, विसर्जन करते ते. आणि विनाकारण आम्हाला एवढं टॉर्चर करायला ती. तुम्हाला सहन होत नसेल तर तुम्ही उठून जावा, तुम्ही इथं राहू नका, तुमचं समज नाही, असं म्हणून मला बेदम मारहाण केलेलं आहे. मला खाली पाडून मला तिघ दोघ जणांनी मला जाम धरलेलं होतं. जाम धरून मला रॉड तोंडामध्ये घालून दात पाडलेले आहेत माझे. आणि मी आता सध्याला उस्मानाच्या धाराशिव ठिकाणी सरकारी रुग्णालयात उपचार घेत आहे. तरी मी अजून रुग्णालयामध्ये आहे, इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. तरी ह्याने मला भांडणामध्ये तो इथं राहायचं नाही, तो इथं आल्यावर मग तुला जीव मारून टाकतो असं म्हणलेलं आहे. आणि त्या दिवशी मला जीव मारण्याचा प्रयत्न करत होते. वेगवेगळ्या तांड्यातले, आमच्या गावातले लोक येऊन सोडासोडी करण्यात ते केल्यामुळे मा- माझा प्राण वाचले थोडक्यात ना, तर मला जीव मारत होते. आणि मी माझ्या आई, बहीण, बायको आणि मग आमचे दोन लेकरं ते आणि मी असं म्हणून एक पाच सहा चार पाच जणांच्या कुटुंबासहित मी काम करून निवारा करतो. माझ्या दिवस काय वाईट बरा झाला तर सगळं त्यांच्यावर जिम्मेदारी राहील. मला त्यांच्याकडून माझ्या जीवाचा त्यांच्याकडून माझ्या जीवाला मला धोका आहे.